नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग तेरा. गीतिकाच्या घरचं वातावरण थोडं बिघडलं होतं. काल विकासरावांचा कॉल आल्यापासून गीतिकाची आई जरा शांत शांत होती. काय झालं आई, कसला विचार करतेस? सूरजने विचारलं. काही नाही, सहजच, संगीता म्हणाल्या. आई काय घडलंय का? काल रात्रीपासून तू शांत शांत आहेस, सूरज म्हणाला. असणारच ना, ज्या घरातील तीनही मुली घरच्यांवर रागावून निघून गेल्या त्या घरात दुसरं काय वाटणार? एकटी सोनाली आहे, पण तीही भीतीमुळे काही बोलेनाशी झालीय. नेहमी कसं यांच्या चिवचिवाटाने घर भरल्यासारखं वाटायचं. इथे पोटची पोरगी जाताना म्हणाली तिला आपल्याशी काही संबंध ठेवायचा नाही. हे ऐकल्यावर आता काही ऐकायचं उरलंय असं मला तरी वाटत नाही, संगीता डोळ्यात अश्रू आणत म्हणाल्या. आई, गीतू रागात म्हणाली. ती बोलली म्हणजे तसं वागेलच असं नाही. तिला छोट्या छोट्या गोष्टींसाठी तू लागतेस, विसरलीस का? सूरज त्यांना समजावत म्हणाला. नाही विसरले सूरज, पण मला सांग, पाच परतवणीला आली का ती घरी? संगीता म्हणाल्या. आई अगं, जीजूंना तिला न्यायला वेळ नाहीये, मग कसं येणार? सूरज म्हणाला. हे कारण नाही सूरज, तू तिला आणूही शकत होता आणि सोडूही शकत होता. दोन तीन तासांचा प्रवास तो. तुम्हाला नाही कळणार, तुम्ही पुरुष आहात. बाईच्या मनाचं दुःख ते काय कळणार? संगीता म्हणाली. आई, मी भाऊ आहे तिचा, मलाही तिची आठवण येतेच, सूरज म्हणाला. तसं असतं तर तू तिच्या कानाखाली दिली नसतीस. स्त्री काहीही विसरत नाही सूरज, मग ती छोटी मुलगी असो वा गीतिका सारखी अल्लड मुलगी असो. मी तरी तुला का बोलले? मी काय वेगळं केलं? ती इथे असताना मी चुकीचंच वागले ना? संगीता म्हणाल्या. आई, असं काही नाही आहे. गीतिका कसं बोलली माहिती आहे ना तुला, म्हणून माझा तोल गेला. मान्य आहे मी तिच्यावर हात उगारायला नको होता, पण माझ्या हातून चुकून झालं, सूरज म्हणाला. जाऊ दे, आता बोलण्यात काही अर्थ नाही. आपण काही बोललो तरी ती येईल असं नाही वाटत, संगीता म्हणाल्या. नाही आली तरी नाही आली, एवढं काय त्यात? तसंही आता तिचं सासर हेच तिचं घर, पुढचं त्यांचं ते बघून घेतील, विजय चिडत म्हणाले आणि आत निघून गेले. आईंनी अश्रू पुसले आणि चहा करायला आत निघून गेल्या. देवांश कॉलेज आवरून घरी आला. तो आला तेव्हा बाबा बागेत काम करत होते तर आई आणि रेणू एकमेकींसोबत बोलत होत्या. तो आला तसं रेणू त्याच्यासाठी पाणी घेऊन आली. दादुड्या, या कॅरीबॅगमध्ये काय आहे रे? रेणूने एक्साइट होत विचारलं. तुझ्यासाठी काहीतरी आणलंय, देवांश म्हणाला. फक्त माझ्यासाठी? वहिनीसाठी का नाही आणलंस? रेणू म्हणाली. अरे बाबा, तिच्यासाठी पण आणलंय, देवांश म्हणाला. लव you दादू. ए पण काय आणलंस? रेणू म्हणाली. देवांशने तिच्या हातात बॉक्स ठेवला. त्यात दोन जीन्सवरील टॉप होते. कसले भारी आहेत रे दादू, एकदम कडक. ए मी उद्या कॉलेजला जाईन तेव्हा घालू का? रेणू खुश होत म्हणाली. हो घाल, पण आता माझ्यासोबत आत चल, मस्तपैकी चहा बनव, देवांश म्हणाला. बरं ठीक आहे, चल चल, रेणू खुश होत म्हणाली. दोघांचं बॉन्डिंग पाहून आईबाबांचं मन भरून आलं. देवांशचं लग्न झालं तरी त्याची घरच्यांप्रती असणारी काळजी आणि जबाबदारी त्याने टाळली नव्हती. तो ती बखुबी निभावत होता.
रेणू चहा बनवायला किचनमध्ये गेली. देवांश रूममध्ये निघून आला. त्याने आल्या आल्या फ्रेश होऊन तिच्या कपाळाला हात लावला. ताप उतरला होता. त्याने तिला हाक मारली. गीत, उठतेस ना? संध्याकाळ झाली. चल सगळ्यांसोबत चहा घे. सगळ्यांसोबत बस म्हणजे बरं वाटेल, देवांश म्हणाला. देवांशच्या आवाजाने गीतिका उठून बसली. तिचा चेहरा उतरला होता. बरं वाटतंय का आता? देवांश म्हणाला. हम्म, ठीक आहे, गीतिका उठत म्हणाली. ताप उतरल्यामुळे ती घामाने भिजली होती. ती फ्रेश व्हायला वॉशरूमकडे जायला निघाली. ती आत जाणार तेवढ्यात देवांशने तिच्यासमोर बॉक्स धरला. यात काय आहे गीतिका? उघडून बघ, देवांश म्हणाला. गीतिकाने बॉक्स ओपन केला. त्यात कॅपरी आणि टी शर्टचे दोन सेट होते. हे हे काय आणले तुम्ही? गीतिका. हे घालण्यासाठी असतं गीत. हा काही प्रश्न झाला का? दिवसभर असे ड्रेस घालून फिरणार का तू घरात? अनकम्फर्टेबल नाही वाटत का तुला? देवांश म्हणाला. पण आई बाबा. गीतिका. ते काही बोलणार नाहीत. तू चेंज करून घे. आणि हो, आत्ता मी मला जमेल तसे आणले. तुला बरं वाटलं की तू आणि रेणू मार्केटला जाऊन या. तुला जे काही लागेल ते घेऊन ये, देवांश मोबाईलमध्ये पाहत म्हणाला. गीतिकाने रागात त्याच्या हातून मोबाईल काढून घेतला. काय झालं गीत? मोबाईल का काढून घेतला? देवांश म्हणाला. का घेतला म्हणजे? माझ्याशी बोलताय ना तुम्ही, मग मोबाईल कशाला हवे? गीतिका म्हणाली. हो बाबा, चुकलो. आता दे तो मोबाईल, देवांश म्हणाला. एवढी काय घाई झाली तुम्हाला? गीतिका म्हणाली. गीत, तू डाऊट घेते का माझ्यावर? देवांश. जे हवे ते समजा, पण मी मोबाईल देणार नाही. गीतिका मोबाईल घेऊन फ्रेश व्हायला गेली. ती आत गेली तोच तिच्या किंचाळण्याचा आवाज आला. गीत, काय झालं? तू ओरडलीस का? देवांश. रिंगमास्टर, तुमचा मोबाईल. वाट लागो, काय मुलगी आहे. बरं दे तो मोबाईल, देवांश वॉशरूम बाहेर थांबत म्हणाला. गीतिकाने थोडा दरवाजा उघडून हात बाहेर काढून त्याला मोबाईल दिला आणि धाडकन दरवाजा लावून घेतला. मोबाईलमध्ये पाणी गेलं होतं. देवांशने लगेच मोबाईल स्विच ऑफ टाकला. गीत, लवकर आवरून खाली ये. सगळे चहासाठी तुझी वाट पाहतायत, देवांश ओरडून म्हणाला. हो आले आले, गीतिका आतून म्हणाली. मोबाईल टेबलवर ठेवून देवांश खाली निघून गेला. काल संध्याकाळी गीतिकाला पाहिल्यापासून तिच्या ताईचं कामात लक्ष लागत नव्हतं. ती कामावरून सुटली तसं तिने दुसऱ्या ताईला कॉल करून घराजवळच्या गार्डनमध्ये बोलावून घेतलं. दिव्या काम आवरून साक्षीला भेटायला आली. काय झालं ताई? तू मला इकडे का बोलवलंस? काही प्रॉब्लेम झालाय का? दिव्या म्हणाली. दिव्या, काल मी मैत्रिणींसोबत सारसबागेत गेले होते. तिथे मला गीतू दिसली, साक्षी म्हणाली. कोण? आपली गीतू? ती इकडे काय करते? दिव्या म्हणाली. तेच तर कळत नाही. सगळ्यात शॉकिंग काय माहीत आहे? दिव्या म्हणाली. काय? साक्षी. गीतूच्या गळ्यात मंगळसूत्र होतं. व्हॉट? अगं ताई, काय बोलतेस तू? गीतू किती लहान आहे. तुला काहीतरी गैरसमज झाला असेल. ती मुलगी दुसरी कोणीतरी असेल. नाही गं, ती गीतूच होती. तिने मला पाहिलं तसं मी धावत पुढे निघून आले. उगाच काही प्रॉब्लेम नको ना. तू तुझ्या फ्रेंडला कॉल करून विचार ना, तिला काही माहिती आहे का? साक्षी म्हणाली. बरं ठीक आहे, मी कॉल करून विचारते. दिव्याने तिच्या मैत्रिणीला कॉल केला आणि गीतिकाविषयी विचारणी केली. मैत्रिणीचं बोलणं ऐकून दिव्याच्या पायाखालची जमीनच सरकली. तिच्या हातून मोबाईल गळून पडला.
दिव्या, काय झालं? तू रडतेस का? साक्षी म्हणाली. ताई, ताई तू बरोबर ओळखलंस. ताई, ती आपली गीतूच होती. ताई, मीनाक्षी सांगत होती आपल्या गीतूचं लग्न झालं. दिव्या म्हणाली. काय? अगं पण आपण दोघी घर सोडून निघालो. त्यानंतर सगळ्यांनी मिळून गीतिकाचं लग्न ठरवलं आणि महिनाभरात लग्न लावूनही दिलं. ताई, आपल्या चुकीची शिक्षा मात्र गीतूला मिळाली. दिव्याने रडतच साक्षीला मिठी मारली. दोघीही रडू लागल्या. दिव्या, नक्की काय झालं असेल गं? आपली गीतू खूप लहान आहे गं. आपण गेल्यावर घरचे असं काय वागतील याचा मी स्वप्नातही विचार केला नव्हता. साक्षी म्हणाली. मीही. ताई, मी गीतूची माहिती मिळते का पाहते. संगमला सांगते, बघू काही कळते का? दिव्या म्हणाली. हां ठीक आहे, साक्षी म्हणाली. दोघीही बराच वेळ बोलत होत्या. गीतिकासोबत जे काही झालं ते ऐकून त्यांना खूप त्रास होत होता. रात्रीचं जेवण आवरून गीतिका रूममध्ये निघून आली. ती देवांशची वाट पाहत होती. कुठे राहिले हे? माझ्यासाठी काही आणले की नाही? गीतू, काय चाललंय तुझं? घरात तर लपून लपून पाचवाली कॅडबरी खायचीस आणि आता देवांशला किती त्रास देतेस. तुला आवडत नाही ना तो? गीतिकाचं एक मन म्हणालं. आता आमचं लग्न झालंय म्हणजे मी त्यांना त्रास देऊच शकते ना? किती छान वाटतं मला. भिवून भिवून कंटाळा आला आता. असं काहीतरी तुफानी करायला मज्जा येते. गीतिकाचं दुसरं मन म्हणालं. अगं पण तो तुला ओरडला तर? एक मन. असं कसं ओरडतील? दुसरं मन. मग सकाळी ते मला वेड लागले गाणं म्हणत होते त्याचं काय? असेल कोणीतरी कॉलेजमधली. रिंगमास्टर तुमच्यावर लक्ष ठेवायला हवे. खूप बिघडलात तुम्ही. एक मन. गीतू, बिघडले तू की ते? काही पण विचार करते. पण ते भेजा प्रकरण अजून पण कळलं नाही बुवा. गीतिका स्वतःशीच विचार करत म्हणाली. मॅडम, बंदा आपके खिदमत में हाजीर है. देवांश तिच्यासमोर प्लेट धरत म्हणाला. अरे वा, चॉकलेट ब्राउनी. रिंगमास्टर, देव तुमचं भलं करो. तुमची सगळी स्वप्न पूर्ण होवो. गीतिका खुश होत म्हणाली. गीत, सिरियसली? देवांश म्हणाला. काय ते? आत्ता तू जे बोलली ते. देवांश. मी काय बोलले? गीतिका विचार करू लागली. आपण काय बोललो हे लक्षात येताच तिचे डोळे विस्फारले. अहो मी ते आपलं चुकून. गीतिका बावरत म्हणाली. अहो तुम्ही चिडवलं तर मी खाणार नाही हां. गीतिका म्हणाली. इसमें तेरा घाटा मेरा कुछ नहीं जाता. देवांश तिला चिडवत म्हणाला. तो तिच्या हातातील प्लेट घ्यायला गेला तसं ती मागे वळली. अजिबात देणार नाही, हावरट कुठले. गीतिका त्याला जीभ दाखवून हसत गॅलरीत निघून गेली. तो मात्र ती गेली त्या दिशेला समाधानाने पाहू लागला. गीतिकाला रिकव्हर व्हायला चार पाच दिवस उलटून गेले. देवांश तिची खूप काळजी घेत होता. तिला काही हवे नको ते पाहत होता. देवांशच्या कॉलेजमध्ये एक्झाम चालू होत्या त्यामुळे तो त्याच्या कामात बिझी होता. तर रेणूच्या एक्झाम चालू झाल्याने ती तिच्या स्टडीमध्ये बिझी होती. गीतिकाला बरं वाटू लागलं तसं देवांश तिला नाईट स्कूलला घेऊन जाऊ लागला. सुरुवातीचे काही दिवस ती सगळ्यांना ऑब्झर्व करत होती. त्यांचं मुलांसोबत बोलणं, समजावून सांगणं, मुलांना येणाऱ्या शंका, त्यांचं निरसन करणं या गोष्टी ती हळूहळू शिकू लागली. ती रोजच येत असल्याने मुलंही तिला ओळखू लागले, तिच्याशी बोलू लागले.
या सगळ्यात जवळजवळ पंधरा वीस दिवस लोटून गेले. देवांशच्या कॉलेज एक्झाम संपल्याने त्यालाही आता सुट्टी पडली होती. तो दिवसभर घरी असायचा. नेहमीप्रमाणे गीतिका दुपारी झोपली होती तर देवांश त्याचा प्रोजेक्ट बनवत होता. ती झोपून उठली तरी त्याचं काम चालू होतं. ती फ्रेश झाली आणि त्याच्यासमोर येऊन बसली. रिंगमास्टर, तुम्ही एवढे शिकलायत, अजून किती स्टडी करणार? गीतिका म्हणाली. पीएचडी करतोय मी गीत, स्टडी करणं तर मस्ट आहे, देवांश म्हणाला. तुम्हाला स्टडी करायला खूप आवडतं का? गीतिकाने विचारलं. मला सांग, तुला फॅशन डिझायनिंग किती आवडतं? देवांश. खूप आवडतं, गीतिका खुश होत म्हणाली. त्यासाठी तू किती वेळ काम करू शकते, स्टडी करू शकते? देवांशने विचारलं. मी दिवसरात्र स्टडी करू शकते. जोपर्यंत मला एखादी कॉन्सेप्ट समजत नाही तोपर्यंत मी पुस्तक खाली ठेवत नाही, गीतिका म्हणाली. गुड. माझं पण तसंच आहे. जोपर्यंत माझा स्टडी माझ्या मनाप्रमाणे होत नाही तोपर्यंत मी शांत बसत नाही. गीत, मी एक प्रोफेसर आहे. मुलांना रोज काहीतरी नवीन शिकवायचं असेल तर सगळ्यात आधी मला स्टडी करायला हवे. मला नुसतं बुकिश नॉलेज द्यायला आवडत नाही तर प्रॅक्टिकल नॉलेज द्यायलाही आवडतं. त्यात मी एम पी एस सी स्टुडंटनाही शिकवतो, म्हणजे डेली अपडेट आलेच. शेतकऱ्यानंतर शिक्षक हा आपल्या देशाचा मुख्य आधार आहे, कारण त्याच्यात समाज घडवण्याची ताकद असते. मुलं आपल्या शिक्षकांचे अनुसरण करतात, म्हणजे सगळ्यात आधी शिक्षकाने आपलं वर्तन योग्य ठेवायला हवे. बाकीच्यांचं मला माहीत नाही, पण माझा स्टुडंट हा फक्त अभ्यासू किडा असू नये तर त्यात इतरही कलागुण असावेत असं मला वाटतं. तुम्ही किती अभ्यास करता, किती मार्क मिळवता, तितकंच महत्त्वाचं असतं ते तुम्ही किती समजून घेता आणि त्या ज्ञानाचा कसा वापर करता. पुस्तकातील गोष्टी परीक्षेपर्यंत मर्यादित न राहता त्या रोजच्या आयुष्यात उपयोगात आणल्या पाहिजेत असं माझं मत आहे. चुकीच्या प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी जसे आईवडिलांचे संस्कार महत्त्वाचे आहेत तसेच गुरुचे संस्कारही महत्त्वाचे असतात. आपल्याकडे गुरुला अतिउच्च स्थान आहे गीत. आजकाल मुलं तो सर, त्याला काय अक्कल आहे अशी भाषा आपल्या शिक्षकांसाठी वापरतात. ती कितपत योग्य आहे सांग? मी यावर भाष्य करणार नाही की मुलं चुकीचे आहेत की बरोबर आहेत, कारण मुलांना शिकवणं म्हणजे नुसतं पुस्तकी ज्ञान देणं नव्हे तर त्यांचा सर्वांगीण विकास करणे ही जबाबदारी शिक्षकांची आहे. मी कुणाला चांगलं वाईट म्हणणार नाही. मी स्वतःला परफेक्ट आहे असंही म्हणणार नाही, पण माझ्याकडून चुकीचं वर्तन होऊ नये यासाठी मी नक्की काळजी घेतो. मुलांना रोज नवनवीन शिकता यावं यासाठी मी स्वतः रोज नवीन काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करतो. देवांश आपलं म्हणणं गीतिकासमोर मांडत होता. ती भान हरपून त्याच्याकडे पाहत होती. त्याचा प्रत्येक शब्द आणि शब्द तिच्या हृदयाला जाऊन भिडत होता. ती त्याच्या शब्दांच्या दुनियेत हरवली होती. रिंगमास्टर, तुम्ही किती छान बोलता. तुमचं नाव रिंगमास्टरऐवजी क्यूट मास्टर करूया का? गीतिका स्वतःच्या तंद्रीत म्हणाली. तू म्हणशील तसं गीत. तू मला काही बोलली तरी ते मला आवडतं, देवांश तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला.
त्याच्या अशा पाहण्याने ती थोडी बावरली. ती इकडे तिकडे पाहू लागली. तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी चहा आणते. गीतिका तिथून बाहेर सटकली. तिला बाहेर गेलेलं पाहून देवांश हसायला लागला. थोड्या वेळात ती दोघांसाठी चहा घेऊन आली. तिने त्याच्यासमोर चहाचा कप ठेवला. रिंग मास्टर, तुम्ही मुलांना एवढं छान छान शिकवता ना, मग मला काय शिकवणार? गीतिका म्हणाली. तुला ना, हां, आजपासून तुझं स्पेशल ट्रेनिंग सुरू करणार आहे. देवांश म्हणाला. कसलं? गीतिका. आजपासून आपण रोज रात्री गाडी चालवायला जायचं. देवांश म्हणाला. अहो पण मला येते. गीतिका म्हणाली. फोर व्हीलर येते का तुला? देवांश म्हणाला. नाही, पण मला भीती वाटते. गीतिका. ते बघू आपण. देवांश म्हणाला. मी येईन, पण माझी एक अट आहे. गीतिका. आली तुझी अट? बिना अटीशिवाय तू काहीच करत नाही हा गीत. देवांश म्हणाला. बरं मग सांगू की नको ते सांगा. गीतिका. बोला बाईसाहेब बोला, आता कुठली अट? देवांश म्हणाला. तुम्ही मला एक दिवस आड चायनीज सूप प्यायला नेणार, म्हणजे कसं गाडी चालवायला ताकद येईल. गीतिका म्हणाली. हो का? अजिबात नाही. मी फक्त आठवड्यातून एकदा नेणार. रोज रोज चायनीज खाणं शरीराला चांगलं नसतं. देवांश म्हणाला. ही चिटिंग आहे. गीतिका. अजिबात नाही. आजपासून आपण दोघे गाडी शिकायला जातोय हे फायनल. समजलं तुला? देवांश म्हणाला. म्हणून ना मी तुम्हाला रिंग मास्टर म्हणते. सतत आपलं स्वतःला हवे तसं दुसऱ्याला नाचवायचं. गीतिका. तुला हवे ते समज, पण मी जे बोललो तेच होणार. देवांश. कट्टी. गीतिका चिडून बाहेर गॅलरीत निघून गेली. गीतिका बराच वेळ बाहेर बसून होती. तिने हळूच खिडकीतून डोकावून पाहिलं. देवांश स्टडी करत होता. ती हँगिंग चेअरवर जाऊन बसली. नकळत मन प्रत्येक गोष्टीत कम्पेअर करू लागलं. वयच असं होतं की हे घडणं स्वाभाविक होतं. तिच्या वयाचे बाकीचे मनासारखं आयुष्य जगत असतील आणि ती मात्र संसाराच्या गाड्यात अडकून पडली. तिची खूप चिडचिड होत होती. ती रागात आत आली. मी गाडी शिकायला वगैरे अजिबात येणार नाही, ना मला तुमच्याकडून काही हवंय. गीतिका भडकत म्हणाली. गीत, तुला मध्येच काय झालं? आता सूपसाठी तू असं वागणार आहे का? देवांश म्हणाला. मला नको तुमचं सूप ना काही. माझ्यावर तुमची मतं लादू नका. मला तुमच्याशी बिलकुल बोलायचं नाही. बोलताना गीतिकाच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले. ती रागात गॅलरीत निघून आली आणि चेहरा ओंजळीत घेऊन रडू लागली. तिच्या भावनांचा उद्रेक होत होता. हिला काय झालं? आत्तापर्यंत ठीक होती, असं मध्येच रडायला काय झालं? देवांश स्वतःशीच म्हणाला. त्याने समोरील कामं बाजूला सारलं आणि बाहेर निघून आला. गीतिका हमसून हमसून रडत होती. तिचं रडणं पाहून त्याला वाईट वाटलं. त्याने चेअर घेतली आणि तिच्यासमोर येऊन बसला. गीत, इकडे बघ. हे बघा, मला तुमच्याशी काहीही बोलायचं नाही. तुम्ही प्लीज मला एकटं राहू द्या. गीतिका म्हणाली. तुला एकटं राहायचं ना, नो प्रॉब्लेम, तू राहा एकटी. पण निदान काय झालं ते तरी सांगशील? देवांश चेहऱ्यावरील हात बाजूला सारत म्हणाला. कंटाळा आलाय मला या सगळ्याचा. माझ्या वयाची मुलं किती मस्त एन्जॉय करत असतील, फिरत असतील, स्वच्छंदी जगत असतील आणि मी मात्र. पण तुम्हाला काय त्याचं? तुमचं आयुष्य तर चांगलं चालू आहे ना? तुम्हाला थोडीच काय फरक पडतो? तुम्ही प्रत्येक ठिकाणी स्वतःची मनमानी करता. गीतिका मुसमुसत म्हणाली. बरं ठीक आहे, तुला गाडी शिकायची नाही आहे का? तसं असेल तर मी फोर्स करणार नाही, पण तू रडू नकोस. का स्वतःला इतका त्रास करून घेते? देवांश म्हणाला.
तुम्हाला नाही कळणार. मला नव्हतं हो लग्न करायचं, मग का माझ्यावर जबरदस्ती केली गेली? का दुसऱ्यांच्या चुकीची शिक्षा मला देण्यात आली? हा अन्याय आहे ना रिंगमास्टर? गीतिका म्हणाली. नक्कीच, तुला तुझ्या मनाविरुद्ध लग्न करायला लावणं हा अन्यायच आहे, देवांश म्हणाला. मग तुम्ही का केलं माझ्याशी लग्न? सांगा ना. आपल्या देशात प्रत्येकाला आपल्या मनाप्रमाणे जगण्याचा अधिकार आहे, मग मला का नाही? गीतिका रडत रडत म्हणाली. मी लग्न केलं कारण तुझं जर चुकीच्या व्यक्तीशी लग्न होऊन तुझं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये एवढीच माझी इच्छा होती. मला माहीत आहे हे तुझं फिरण्याचं, मजामस्ती करण्याचं वय आहे, त्यामुळं आपलं हे नातं तुला ओझं वाटतंय. पण मला सांग, मी तुला काही करायला, नवीन काही शिकायला अडवलंय का? तुला फिरायचं ना, मजामस्ती करायची ना, बिनधास्त कर. रेणूची एक्झाम संपली की तिचे फ्रेंड्स फिरायला जातात, मजामस्ती करतात, तूही त्यांच्यासोबत जात जा, तेवढाच तुला चेंज मिळेल. आणि राहिला प्रश्न गाडी शिकण्याचा, तर ते मी तुझ्यावर लादत नाहीये. मला फक्त इतकंच वाटतं, तू काही गोष्टीत मागे राहू नये. मी रेणूलाही एटीन इयर पूर्ण झाल्यावर गाडी शिकवली, कारण ती आजच्या काळाची गरज आहे. उद्या जर काही एमर्जन्सी आली तर फक्त गाडी चालवता येत नाही म्हणून तुझं अडायला नको, एवढीच माझी भावना होती. बाकी तुला प्रेशराईज करणं हा माझा हेतू नव्हता. गीतू, मला तुझा त्रास कळतोय, पण त्रासावर फोकस करण्यापेक्षा सोल्युशनवर फोकस कर, म्हणजे तुला एवढं दडपण येणार नाही, देवांश तिला समजावत म्हणाला. देवांशच्या समजावण्याने ती थोडी शांत झाली. देवांशने तिचे डोळे पुसले. मला सांग, फोर व्हीलर तर तुला शिकायची नाही, मग तुला काय करायला आवडेल? देवांश म्हणाला. तुम्ही खरंच करू द्याल? गीतिका. तू बोलून तर बघ, देवांश म्हणाला. मला बाईक शिकायची, मला ना एकदा तरी बुलेट चालवायचे, गीतिका म्हणाली. वा रे मेरी शेरनी, चक्क बुलेट? डन. आजपासून आपण बाईक चालवायला जाऊ, मी शिकवेन तुला, देवांश म्हणाला. खरंच? गीतिका म्हणाली. अगदी खरं, रात्री जेवलो की जाऊया, देवांश म्हणाला. हम्म, पण तुम्हाला असं वाटत नाही ना की मी तुमच्याकडे सारखं काही ना काही मागते? गीतिका म्हणाली. तू हे असले विचार मनात आणू नकोस. मी तुझा नवरा आहे. मी तुझ्यासाठी जे काही करतो ते तुझ्यावर उपकार नाही तर कर्तव्य म्हणून करतो. मला सांग, तू रोज आईला मदत का करते? देवांश म्हणाला. का म्हणजे? माझं कर्तव्य आहे ते. आई पण रोज सगळं काम करतातच ना, सगळ्यांची काळजी घेतात, गीतिका म्हणाली. हो ना, मग जसं तू हे सगळं कर्तव्य म्हणून करते तसंच मी तुझ्यासाठी जे करतो तेही कर्तव्यच आहे. त्याला तू उपकाराच्या तराजूत तोलू नको. तुझ्या मनात एखादी शंका आली, तुला काही वाटलं तर मला डायरेक्ट बोलत जा. असं कुढत बसू नकोस गीत, देवांश म्हणाला. ठीक आहे ठीक आहे, तुम्ही एवढं म्हणताय तर, गीतिका म्हणाली. तर आता माझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन ये. आणशील ना की मी तुझ्यासाठी काहीतरी बनवून आणू? देवांश म्हणाला. तुम्हाला बनवता येतं? गीतिका म्हणाली. थोडंफार येतं हां, पण तू मला तयारी करायला मदत केलीस तर मी करेन, देवांश म्हणाला. आपण सँडविच बनवूया का की पाणीपुरी बनवूया? चला चला पटकन तयारी करूया. गीतिका देवांशला ओढतच खाली घेऊन आली.
गीतिकाने देवांशला सँडविच ब्रेड आणायला पाठवलं आणि ती सँडविचची तयारी करू लागली. ती खूप एक्सायटेड होती. देवांश ब्रेड वगैरे घेऊन आला आणि तिला मदत करू लागला. दोघेही बोलत बोलत सँडविचची तयारी करू लागले. दोघांना हसताना पाहून आईबाबा खूप खुश झाले. गीतिकाने सगळ्यांना सँडविच सर्व केले. सगळ्यांचं खाऊन झाल्यावर त्या दोघांनी खाल्लं.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.